याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण outdoor जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजे तुम्ही semi area मध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे आहे जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला हो लागले आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन्ट खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला खालतो था। बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियम मुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथ साठी नायट्रोजन फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते ता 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 तर आत्ता छान ग्रो करत आहेत तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कॉकालनचू प्लान्स साठी तर नक्की कमेंट करुंग करून करुंग सांगा चला मग बाय हेल्थकेयर में म मान लीजिए ये आपका हेल्थ इंश्योरेंस पर ये आपने क्लेम किया कोई नहीं सम इंश्योरट पे आपको 1x बोनस फिर भी मिलेगा और अगले साल 2x फिर 3x एक्स। अरे एक्स का जमाना गया सम इंश्योरट पे हर साल गारंटी बोनस मिलेगा

तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लॅन्ट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एका काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाली आहे तुम्ही बघू शकता हे, हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तुम्ही तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन्ट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास ही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिऊ झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लांट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लांट तयार होते तर माझे हे प्लांट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती तातला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंदखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लॅन्ट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहेत तर याला तुम्ही निंगफली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कस हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना फंगस हे फंगसचे प्रकार आहेत आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हि असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता तर मी सगळ्याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होत त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लांट इंडोरच आहेत ज्याचं उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या मध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं सा तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडस गौरी आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते दे। ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे एक युरिया म्हणून एक खत येतं ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हालाही तरी कावायचा असेल किंवा हिरवंगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅच्युलाटा प्लॅन्टची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे की आउटो ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तक्र्या सोला प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ, या ग्रोथ होत नाही हे या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के क वर मी घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लांट लावले होते हे प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या साठी आणि प्लॅन्ट या प्लांटला प्लांट प्लांट जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला हो लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे कोण पाहिजे तर आ, सर्कुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहेत किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लॅनची ग्रोथ थांबली असेल तर त्याची